माणसात अजूनही माणुसकी शिल्लक, गोरक्षक पप्पू पाटील यांनी दिले गोमातेला जीवनदान. माणसात अजूनही संवेदनशीलता आणि करुणा आहे, ज्यामुळे गोमातेला जीवनदान दिले गेले. म्हणूनच गोवंश संरक्षणाच्या कार्याला महत्त्व दिले जात आहे. समाजातील काही लोक आपल्या कर्तव्य म्हणून पार करीत आहेत. माणसाच्या जीवनात अजूनही दयाळुतेची आणि आदर्शाची किंमत आहे, म्हणून गोमातेसारख्या प्राण्यांसाठी असे कार्य करणाऱ्यांची स्तुती केली जात आहे, जे त्यांच्या माणुसकीचे दर्शन घडवतात. काही भारतीय परंपरांमध्ये हे मानले जाते की गोमातेसाठी विशेष आदर आणि प्रेम असावे, कारण त्यांच्या अंगी छत्तीस कोटी दे देवी देवता वास करतात. या मान्यतानुसार गोमातेला विशेष आध्यात्मिक महत्त्व दिले जाते. तिच्या शरीराच्या विविध भागांना देवी देवतांचे प्रतीक म्हणून पाहिले जाते. गोपाळन आणि गोवर्धन पूजा आणि तिच्या अशा सणामध्ये गोमातेला विशेष मान दिला जातो आणि तिचा सर आणि तिच्या संरक्षणासाठी समाजातील अनेक लोक काम करतात. गोमातेला जीवनदायिनी मानून तिचे संरक्षण आणि पूजा ही भारतीय संस्कृतीमध्ये एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. यामध्ये एक गोरक्षक पप्पू पाटील दोन चार दिवसांपूर्वी एक गोमाता भगवती पेट्रोल पंपाच्या बाजूस जरा झुडपांमध्ये बसून होती. तिची तब्येत एकदम नाजूक होती. गोमातेची ही अवस्था पप्पू पाटील यांनी बघितली आणि तत्काळ डॉक्टर मनमोहन ठाकरे, डॉक्टर कुवर यांनी या गोमातेची तपासणी केली असता तिला खाण्यासाठी चारा, पाण्याची गरज होती. पप्पू पाटील यांनी या गोमातेसाठी ढेप व पिण्याच्या पाण्याची सोय केली. भगवती पेट्रोल पंप येथील कर्मचाऱ्यांनी देखील मोठे सहकार्य केले व गोरक्षक पप्पू पाटील यांचे आभार देखील मानले. म्हणूनच पप्पू पाटलांसारखे गोरक्षक समाजात असल्याचे दर्शन झाले आहे. Bureau report, Kalwan.